नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातलं 12 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वाद्यवृंद भरती 2022-23 जे आहे मुंबई पोलीससाठी, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ असणार आहे. तर एकूण रिक्त 24 पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीमध्ये मैदानी चाचणी म्हणजे तुमचं फिजिकल घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर 29 जानेवारी 2025 रोजी NCC म्हणजे त्यांची लेखी परीक्षा घेण्यात आली होती. ज्यांना NCC प्रमाणपत्र ज्यांच्याकडे होतं त्यांना 5 गुण जे आहेत ते बोनस म्हणून देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस वाद्यवृंद भरती 2022-23 मुंबई संदर्भातलं आलेलं हे आणि जे तात्पुरती निवड यादी आहे तर त्याच्यामध्ये पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. ही यादी पाहण्यासाठी mumbaipolice.government.in या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. सदर तात्पुरती अंतरिम निवड यादीबाबत उमेदवाराचे काही आक्षेप असल्यास 12 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजेपासून 13 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्हाला हरकती आक्षेप सादर करण्यात आले होते. आणि यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती कॅटेगरी वाईज लावण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकूण 24 पदासाठी कॅटेगरी वाईज जागांची विभागणी जी होती ती अशा प्रकारे होती आणि कट ऑफ जो आहे तर तो कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे तर तुम्ही बघू शकता. SCचा कट ऑफ आहे, ST, VJA, NTB, NTC, NTD, socially backward class, other backward class, socially आणि economically backward class, EWS आणि ओपन असे कॅटेगरी वाईज जो आहे तो कट ऑफ लावण्यात आलेला आहे. आणि पात्र उमेदवार जे आहेत अंतरिम निवड यादीमधले तर त्यांचं ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, gender, date of birth, application category, application caste, फिजिकलचे marks, रिटर्नचे marks, NCCचे marks, total marks आणि सिलेक्शन कास्ट आणि सिलेक्शन कॅटेगरी याच्यानुसार ही संपूर्ण यादी लावण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस वाद्यवृंद भरतीसाठी जी फिजिकल आणि लेखी झालेली आहे ती परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ह्याच्या संदर्भात तुमची काही शंका असेल, अडचण असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.